शिवाजी राजा नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा, साधी त्याची प्रजा, जमुनी फौज रांग या वीर मावळ्यांचा, दौलती उडवी बादशानाचा, दौलती उडवी बादशानाचा.
जी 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 जी
पाच वर्षाचे शिवराजे आहेत आणि या पाच वर्षामध्ये आऊसाहेबांना प्रश्न केलेला आहे, आऊसाहेब कुठाय माझा घोडा, कुठाय माझा वाडा, कुठाय माझं सैन्य? राजमाता जिजाऊंनी त्यावेळेला हे बाळकडू दिलेलं आहे, ते शहाणपण दिलेलं आहे, ते ज्ञानार्जन दिलेलं आहे त्या ब्रह्मचारी आश्रमामध्ये. राजमाता जिजाऊ सांगतायत, राज इथं घोडा नाही, इथं वाडा नाही, इथं सैन्य नाही, हे तुम्हाला सारं निर्माण करायचंय. काय घडलं पुढे? मराठ्यांच्या मान गंगेला, मराठ्यांच्या मान गंगेला, मराठ्यांच्या मान गंगेला महापूर आला, उगम त्याचा झाला, सुरस तो कीर्तिदायी इतिहास, विसरून जरा वर्तमानात, चला जाऊ जुन्या पुणे शहरात.
जी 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 जाऊ.
काय अवस्था होती त्या पुणे शहराची, लक्षात घ्या. देशोधडीला लागली होती ही लोक परागंदा होऊन. पुण्याच्या वेशीवरती चपलांचं तोरण टांगलं होतं. आपल्याच लोकांनी पहार ठोकली ती त्या भूमीवरती आणि त्या पहारेवरती मानवी कवटी अडकवली ती. आपलीच लोक होती, मुरार जगदेव त्याचं नाव. आणि जणू काही या तीन गोष्टी सांगत होत्या की जो कोणी पुण्यामध्ये राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करील त्याच्या घराची आम्ही अशी मसणवट करू म्हणून. त्या जुन्या पुणे शहरात, त्या जुन्या पुणे शहरात, त्या जुन्या पुणे शहरात, त्या जुन्या पुणे शहरात. हा काय अवस्था आहे बघा, लोक परागंदा होऊन देशोधडीला लागलेले आहेत. त्या जुन्या पुणे शहरात कसबा वाड्यात नांदत होता मायलेकांचा सुखी हो संसार, छोटी जहागिरी छोटा कारभार, दोघांच्या मनी मोठा निर्धार. दिरहा जी जी र जी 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 जी. परागंदा होऊन लोक देशोधडीला लागले होते. पुण्याच्या वेशीवरती तोरण टांगलं होतं आणि आपल्याच लोकांनी त्या भूमीमध्ये पहार ठोकली होती आणि त्या पहारेवरती मानवी कवटी अडकवली होती. आणि जणू काय या तीन गोष्टी सांगत होत्या, जो कोणी पुण्यामध्ये राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करील त्याच्या घराची आम्ही अशी मसनवाट करू म्हणून. अशा वेळेला पाच वर्षाचे शिवराजे आहेत ह्या ब्रह्मचारी आश्रमामध्ये, हे बालपणामध्ये हे हे ज्ञानार्जन करण्याची क्षमता शिवराजांच्याकडे होते. आईचं काळीज बघा कसं आहे, एवढे एवढेसे शिवाजी राजे आहेत पाच वर्षाचे.
शिवबाराजांना सांगितलं होतं की राजही पुण्यामध्ये आपल्याला स्वराज्य निर्माण करायचंय. आणि या अवस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, आऊसाहेब आपला आशीर्वाद आणि भगवंताची जर कृपा असेल तर हे राज्य होईल, हे काळा दगडावरची रेष आहे. पाच वर्ष हे ज्ञान आहे, करता भगवंत आहे, करता मी नाही. हे राज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की हर हर. आवाज येत नाही. अहो, ज्या राजानं तुमच्या आमच्या अंगणातील तुळस आणि मंदिराचा कळस वाचवला त्या राजाचा जय जयकार कसा झाला पाहिजे. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, ज्ञानवंत, गुणवंत, प्रज्ञावंत, विश्वसंत सद्गुरु वामनराव महाराज की जय. शाबास.
हॅलो.
पाच वर्षामध्ये हे बालपणामध्ये ज्ञान आहे. शिवराजांना लक्षात घ्या, हे ब्रह्मचारी आश्रमामध्ये काय करायचंय ज्ञान.